कास्टोम सिद्धेश गायकवाड नाशिक जिल्हा रेड कास्टोम विरुद्ध साही उमा पुणे जिल्हा ब्ल्यू कास्टोम.
अरबाज खान जळगाव लाल कास्टूम, शुभम गत्या जालना. सत्याहत्तर किलो दुसरा तृतीय क्रमांकासाठी ही लढत लागत आहे. प्रेक्षक.
स्पर्धेच्या निमित्तानं चेअरमन मारुती शेठ भालेराव आपण उपस्थित झाला, स्वागत.
सदुसष्ट के जी ब्रांज वन झालेले अगोदर, आता टू फक्त होईल. संजय गायकवाड नाशिक जिल्हा रेड कास्टोम विरुद्ध साही उमा पुणे जिल्हा ब्ल्यू कास्टोम. त्यानंतर सदुसष्ट किलो फायनल प्रथमेश रानगे कोल्हापूर शहर रेड कास्टोम विरुद्ध किरण सत्रे सोलापूर जिल्हा ब्ल्यू कास्टोम. आपण तयार राहायचा.
जे कोचिंग करणार आहे त्या कोचच्या प्लॅटफॉर्म मध्ये बसा.
सदुसष्ट किलो झाल्यानंतर मॅट क्रमांक एक वर एकशे तीस किलो मेडलच्या मॅचेस होतील. एकशे तीस किलो तयारीला लागायचा.
अतिशय रंगतदार, रोमहर्षक, नेत्रदीपक कुस्ती स्पर्धा या ठिकाणी कळंबनगरीमध्ये संपन्न होत आहेत.